नमस्कार, Priyanka's kitchen तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण कोणतंही वाटण न घालता एकदम चमचमीत अशी भाजी तयार करणार आहोत आणि तीही अगदी झटपट तयार होते. तुम्ही ते पाहू शकता, याची ग्रेव्ही मस्त अशी आलेली आहे. आपण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने अगदी झटपट सकाळच्या टिफिनसाठी किंवा जेवणासाठी देखील ही भाजी नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट तयार होते आणि चव देखील म्हणाल तर एकदम भन्नाट अशी येते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये घेऊया दोन ते तीन चमचे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी. मोहरी म्हणजेच राई. राई चांगली तडतडली की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत. जिरं देखील चांगलं फुललं की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊयात. आपल्याला कांदा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण यामध्ये खोबऱ्याचं कोणतंही वाटण तयार करून घातलेलं नाहीये, फक्त कांदा टोमॅटोचा वापर करून ही भन्नाट अशी भाजी तयार केली आहे. तर कांद्याला आपल्याला हलकासा कलर यायला सुरुवात झाली की यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि पुन्हा एकदा एखाद मिनिटभर चांगले परतून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून याला परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो देखील पटकन शिजला जातो. तर इथे मी हे सर्व भाजीसाठी लागणारं मीठ घालून घेतलेलं आहे, तुम्ही अंदाजाने नंतर देखील घालू शकता. याला एखाद मिनिटभर परतून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घातलेलं आहे. पूर्ण देखील पेस्ट तयार करून घ्यायची नाही. त्यानंतर त्याला एखाद मिनिटभर चांगले परतून घेऊयात. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि चवीपुरते लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीपुरतं लाल तिखट हे आपलं घरगुती लाल तिखट आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचं लाल तिखट वापरू शकता. त्यानंतर आपल्याला याला कांदा टोमॅटोमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर पटकन मसाले करपू शकतात, तर भाजीला चव चांगली येणार नाही. याला चांगले मिक्स करून झाले की आपण यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला आहे तो तळाला करपणार नाही. चांगले मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा मसाला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. बेसनामुळे या भाजीला एक प्रकारचं टेक्स्चर येतं आणि भाजीची ग्रेव्ही आहे ती मस्त तयार होते.
तर इथे कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसन घालून घेऊयात. तर हा जो मसाला आहे तो कढईच्या एका साईडला करून घ्यायचा आणि यामध्ये एक चमचा बेसन घालून घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवातीला देखील बेसन चांगलं भाजून घेतलं आणि त्यानंतर घातलं तरी चालेल. तर इथे हे बेसन घातलेले ते थोडेसे परतून घेऊयात आणि त्यानंतर या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने जर भाजीमध्ये बेसनाचा वापर केला तर भाजीला टेस्ट देखील छान येते, त्यानंतर टेक्स्चर देखील भन्नाट येतं आणि आपल्याला यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घालायची गरज नाही. ते चांगले मिक्स करून झाले की तुम्ही पाहू शकता मस्त असं इथे जाडसर असं या प्रकारचं एक वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा बटाट्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, बटाटा घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी फ्लॉवर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील यामध्ये भाजीचा वापर करू शकता आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे माझ्याकडे थोडेसे हिरवे वाटाणे आहेत, तर फ्रोझन वाटाणे आहेत, तुम्ही फ्रेश वाटाणे देखील वापरू शकता. आता इथे मी हे वाटाणे घालून घेतलेले आहेत. तर इथे आपण बटाटा, फ्लॉवर आणि वाटाणे घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यावेळी गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचे नाही, नाहीतर याची टेस्ट निघून जाईल. पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला बटाटा शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ज्या पद्धतीने भाजीमध्ये ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता. यानंतर याला दहा ते पंधरा मिनिटं चांगली शिजवून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. ते आपल्याला इथे भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता याची ग्रेव्ही. तर इथे आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता ही भाजी एकदम ग्रेव्हीदार अशी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगले याला मिक्स करून घेऊयात. तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी इथे कसुरी मेथीचा देखील वापर करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी अगदी टिफिनसाठी देखील बनवून देऊ शकता. यामध्ये कोथिंबीर घालून चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपली ही भाजी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही झटपट भाजी नक्की बनवून पहा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.